तुम्हाला कदाचित माहिती नसेल, पण आपल्या संभाजीनगरमधल्या देवगिरी किल्ल्याला, म्हणजे जो आता दौलताबाद किल्ला म्हणून ओळखला जातो, त्याला इतिहासात कुणीही आक्रमण करून जिंकू शकलं नव्हतं. सुमारे नऊशे वर्षापूर्वी हा किल्ला बांधला गेला होता आणि बांधला तरी असा होता की कोणताही शत्रू किल्ल्याच्या टोकापर्यंत पोहोचू शकत नव्हता. किल्ल्याच्या चारही बाजूंनी डोंगर कापून शंभर फूट खोल दरी बनवण्यात आली होती आणि जर कोणी या दरीतून पुढे आलंच तर पहिला अडथळा होता तो म्हणजे मुख्य दरवाजा, जो जवळपास एक किलोमीटर आतमध्ये होता आणि तो तोडावाच लागायचा. पण त्याच्याही आधी अनेक मजबूत दरवाजे आणि प्रचंड मोठ्या तोफा तयार होत्या आणि जर कोणी या सगळ्यांमधून वाचून पुढे आलाच तर पुन्हा एकदा शंभर फूट खोल दरी भेटायची, ज्यात पाणी असायचं आणि त्या पाण्यात साप आणि मगरी सोडलेल्या असायच्या. यावर एक पूल बांधलेला होता, पण तोही शत्रू येताच वरती ओढून घेतला जायचा. आणि जर कोणी या सगळ्या अडथळ्यांमधून वाचून वर आलंच तर पुढे त्याची वाट बघत असायचे भूलभुलैया असणारे रस्ते, म्हणजे अंधाराने भरलेला गुंतागुंतीचा मार्ग. या भुलभुलैयाच्या एका ठिकाणीच फक्त उजेड यायचा आणि तिथूनच सैनिक उकळतं गरम तेल टाकायचे. आणि एवढं असून सुद्धा राजाला बाहेर पडण्यासाठी एक गुप्त रस्ताही तयार करण्यात आला होता.